श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण अध्याय 13वा पाहणार आहोत. या अध्यायामध्ये जालंधरनाथाची मैनावतीस भेट व मैनावतीस उपदेश हे आज आपण 13व्या अध्यायात पाहणार आहोत. अध्याय 13वा. पुढे हरिहर जालंधर कानिफासह बद्रिकाश्रमास गेले. हे सर्व जालंधरनाथाची शक्ती पाहून थक्क झाले होते. त्यांच्या आपसात गोष्टी चालल्या असता जालंधराने केलेल्या दैवतांच्या विटंबनेमुळे ते सर्व त्याची वाहवा करीत होते. तेव्हा त्यांच्या तोंडून दैवतांना हात दाखवणारा असा वस्ताद आजपर्यंत आपण पाहिला नव्हता असे उद्गार बाहेर पडले. नंतर शंकराने जालंधरास सांगितले की तू नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी जाऊन यज्ञ कर व तेथेच कवित्व करून देवतांकडून वर प्राप्त करून घे. वेदविद्येचे मंत्र पुष्कळ आहेत. विद्या महान प्रतापी आहे हेही खरे, पण कलियुगात तिचे तेज पडणार नाही. मंत्रविद्येचा लोकास काहीचाही लाभ होणार नाही. म्हणून तू कविता सिद्ध करून ठेव आणि त्या सर्व विद्या कानिफास शिकव. ह्या कानिफाचे उदाहरण दांभिकपणाचे आहे, परंतु कारण परत्वे उपयोगी पडण्यासाठी याची वृत्ती ठीक आहे. हा हजारो शिष्य गोळा करील, याला सर्व विद्या अवगत असतील, त्यामुळे त्याचे वर्चस्व सर्व जगात राहील. पूर्वी साबरी ऋषीने हा मंत्रविद्येचा मार्ग शोधून काढला, परंतु ती विद्या थोडी असल्याने तिच्यापासून लोकांना फारसा लाभ होणार नाही. 100 कोटी कविता पाहिजे आहेत व त्या नवनाथांनी कराव्यात. ही सर्व खटापट परोपकारासाठी करायची आहे. तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हा सांगण्याची जरूर नाही. जारण मारण उच्चाटनादिकावरही कविता करावी असे शंकराने सांगून कानिफाबद्दल दोन शब्द सुचविले की ह्यास तपास बसवून समर्थ कर. हे शंकराचे म्हणणे जालंधराने मान्य केले.
मग जालंधर व कानिफा यांनी 12 वर्षे तेथे राहून 40 कोटी 20 लक्ष कविता तयार केल्या. हे पाहून शंकर प्रसन्न झाला. मग त्याने नाग अश्वत्थाखाली ते प्रयोग सिद्ध करून घेण्यास त्यांना सांगितले. त्यावरून उभयता तेथे गेले. तेथे हवन करून प्रयोग सिद्ध केले. सूर्यकुंडाचे उदक आणून 52 वीरांवर शिंपडून त्यांची अनुकूलता करून घेतली व ते परत बद्रिकाश्रमास गेले. जालंधराने कानिफास तपश्चर्येत बसवले आणि आपणही तपश्चर्येस गेला. तेथे गोरक्षनाथही तपश्चर्या करीत होते, पण त्यांना एकमेकाविषयी माहिती नव्हती. इकडे जालंधरनाथ तीर्थयात्रा करीत फिरत होते. ते आपल्या मस्तकावर गवताचा भारा घेऊन अरण्यातून गावात जाई व तेथे तो गायीस चारात असे. परंतु त्याने मस्तकावर भारा घेतला असता त्यास त्यापासून त्याचा भार वाटू नये म्हणून वायू तो भार मस्तकापासून काही अंतरावर झेलून धरून ठेवत असे. याप्रमाणे जालंधरनाथ गवताचा भारा घेऊन फिरत फिरत गौड बंगाल देशातील हेलापट्टणास गेला. तेव्हा गवताचा भारा डोक्यावर अधांतरी कसा राहतो याबद्दल तेथील लोकांस मोठे आश्चर्य वाटू लागले व हा कोणीतरी सिद्ध पुरुष आहे अशी समजुतीने ते त्याच्या दर्शनास येत असत. तो गावातील घाणेरड्या जागी राही व आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून चालवीत असे. त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद त्या काळी तेथे राज्य करीत असे. त्याची आई मैनावती ही मोठी सद्गुणी स्त्री होती. ती एकदा राजमहालाच्या गच्चीवर उभी राहून नगराची शोभा बघत असता जालंधर तिच्या दृष्टीस पडला. आधारा वाचून डोक्यावर मवडी घेऊन जाणारा तो जोगी पाहून तिला आश्चर्य वाटले व हा कोणीतरी प्रतापी पुरुष पृथ्वीवर अवतीर्ण झाला आहे असा विचार तिच्या मनात आला. त्याला गुरु करून स्वतःच्या जन्माचे सार्थक करून घ्यावे असा विचार करून तिने आपल्या दासीला बोलविले. ती दासी मोठी चतुर होती. ती येताच हात जोडून उभी राहिली व मोठ्या अदबीने आपण का बोलविले म्हणून विचारू लागली.
तेव्हा मैनावती तिला म्हणाली, माझे एक फार नाजूक काम आहे, ते मी तुला करावयास सांगणार आहे. ही गोष्ट बाहेर कुठेही फुटता कामा नये, कारण की एखाद्या वेळेस जीवावर बेतण्याचा संभव आहे, म्हणून सावध राहिले पाहिजे. असे बोलून तिने तो जोगी कोठे जात आहे, त्याचा पत्ता काय इत्यादी माहिती गुप्त रीतीने आणण्यास सांगितले. जालंधरास पाहून दासी चकित झाली व आपण जाऊन त्याचा अनुग्रह घ्यावा व जन्ममरण फेऱ्यातून मुक्त व्हावे असा तिने तिला सल्ला दिला. नंतर तो जोगी कुठे राहतो उतरतो हे पाहण्यासाठी ती दासी त्याच्या पाठोपाठ गेली, त्याचे मागोमाग गेली. सूर्यास्त झाल्यानंतर एका घाणेरड्या ठिकाणी निवांत जागा पाहून तो वस्तीस राहिला. ते ठिकाण दासीने परत येऊन मैनावतीस सांगितले. मग मैनावतीने सुवर्ण तबकात फळफळावळ व पक्वान्ने घेतली आणि मध्यरात्रीस दासीस बरोबर घेऊन ती जालंधरनाथाकडे गेली. त्या दोघीजणी त्याच्या पाया पडल्या, हात जोडून उभ्या राहिल्या. तेव्हा मैनावतीने त्याचे स्तवन केले. जालंधराने तिची स्तुती ऐकली, पण तिचा निग्रह पाहण्यासाठी तिचा पुष्कळ वेळ छळ केला. तो तिच्यावर रागाने दगड फेकी, तिला शिव्या देई, पण मैनावतीने आपले धैर्य खचू दिले नाही. ती सतत त्याची विनवणी करीतच राहिली. याच्या हाताने मृत्यू आला तरी त्यामुळे मोक्षपद प्राप्त होईल इतकी तिची त्याच्यावर श्रद्धा बसली होती. त्यामुळे त्याचा छळ ती मुकाट्याने सहन करीत होती. शेवटी जालंधराने तू कोण, येथे कशासाठी आली आहेस असे तिला विचारले. तेव्हा तिने उत्तर दिले की योगीराज, मी महाप्रतापी त्रिलोचन राजाची महाराणी, परंतु त्यास कृतांत काळाने ओढून नेल्याने मी वैधव्य सागरात बुडून गेले आहे. ही जन्ममरणाची जगरहाटी पाहून मला भीती वाटू लागली आहे. काळाने माझ्या पतीची जी अवस्था केली तीच माझी होणार हे ऐकून त्याने विचारले की तुझा पती निवर्तला आहे, तर सध्या तू कोणाजवळ राहतेस? तो प्रश्न ऐकून ती उत्तरली की माझा मुलगा गोपीचंद, त्याचेजवळ मी असते. पण ह्या गोष्टीचा विचार करण्याची आता जरूर नाही. कृपा करून आपण मला कृतांत काळाच्या भीतीपासून सोडवावे अशी माझी आपल्या चरणांची प्रार्थना आहे. तेव्हा त्याने सांगितले की कृतांताच्या पाशांचे बंधन मोठे बिकट आहे. ते मजसारख्या पिशाच्याकडून तुटायचे नाही. तेव्हा तू लवकर येथून आपले घरी परत जा. ही हकीकत तुझ्या मुलाला समजली तर मोठा अनर्थ ओढवेल. इतका प्रकार होईपर्यंत उजाडून लागले होते. तेव्हा ती त्याला नमस्कार करून घरी परत आली. पण तिला सारा दिवस चैन पडली नाही. त्यामुळे रात्र पडताच ती परत जालंधराकडे गेली व त्याला वंदन करून उभी राहिली. परंतु नुसते उभे राहण्यात काही अर्थ नाही, त्यापेक्षा काही सेवा करावी या विचाराने ती त्याचे पाय चेपीत बसली. नंतर सूर्योदय होण्याच्या वेळेस त्याला नमस्कार करून ती परत घरी गेली. अशा रीतीने 6 महिने तिने जालंधरनाथाची सेवा केली. एके दिवशी मैनावतीत अशीच त्याची सेवा करत असता खूप काळोख पडला होता. अशी संधी पाहून जालंधराने एक माईक भ्रमर उत्पन्न केला आणि आपण झोपेचे ढोंग करून घोरत पडून राहिला. तो भ्रमर मैनावतीच्या मांडीखाली शिरला व त्याने तिची मांडी पोखरून रक्तबंबाळ केली. तरी तिने दुःखाचा एक हुंकारही काढला नाही. तेव्हा तिची ती भक्ती पाहून जालंधरनाथ प्रसन्न झाला व त्याने तिला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तिची कांती दिव्य झाली. ते पाहून तिने भक्तिभावाने त्याच्या पायावर डोके ठेवले व आज माझ्या जन्माचे सार्थक झाले असे उद्गार काढले. नंतर त्याने संजीवनी मंत्राची तिच्या देहात प्रेरणा केली. त्यामुळे मैनावती अमर झाली. जसा रामचंद्राने बिभीषणास अमर केला, तदतच जालंधराने मैनावतीस अमर केले. पुढे तर तिची भक्ती दिवसेंदिवस वाढतच राहिली. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज 13वा अध्याय पाहिला.